महायुती महाविकास आघाडीसाठी अखेरपर्यंत वाटाघाटी, भाजप बिग ब्रदरच्या भूमिकेत, नगराध्यक्ष पदासाठी सगळ्यांची दावेदारी, अर्ज माघारीनंतर नेमके चित्र स्पष्ट होणार. SANGLI नगरपालिका आणि नगर परिषदांच्या निवडणुकीसाठी गेल्या महिन्याभरापासून रणधुमाळी सुरू आहे. सर्वच निवडणुकांमध्ये महायुती झाली नसली तरी शक्य तेथे मित्रपक्षांमध्ये हातमिळवणी करण्यात आलेली आहे. जागा वाटप आणि उमेदवार जाहीर करण्याच्या बाबतीत भाजप बिग ब्रदरच्या भूमिकेत दिसून येतो आहे. सर्वच पालिकांमध्ये नगराध्यक्ष पदासाठी चढाओढ सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काही ठिकाणी महायुती एकत्रित असून बऱ्याच ठिकाणी मित्रपक्षांविरोधात भाजपाचे उमेदवार लढत आहेत. काही ठिकाणी बंडखोरी देखील झालेली आहे. मात्र सर्व बंडखोर अर्ज मागे घेण्याच्या अखेरच्या दिवसापर्यंत आपले अर्ज मागे घेतील अशी अपेक्षा पक्षश्रेष्ठींना आहे. काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होत आहेत. अर्थात उमेदवारी मागे घेण्याची मुदत संपल्यानंतरच नेमके चित्र स्पष्ट होणार आहे. पलूस नगरपालिकेत युती करण्यावरून रण माजलेले आहे. भाजप नगराध्यक्ष पदासाठी आग्रही असल्याने युतीचे जुगाड शेवटपर्यंत ताणले गेले आहे. तरीही भाजपाने बिग ब्रदरची भूमिका घेत प्रचाराला सुरुवात केली आहे. महायुतीतील घटक पक्षांनी स्वबळाचा नारा दिला असला तरी नेत्यांनी अर्ज माघारीपर्यंत युतीच्या आशा कायम ठेवल्या आहेत. तासगाव ईश्वरपूर आष्टा येथे महायुतीचे जुगाड करण्यात नेत्यांना कसेबसे यश मिळाले आहे. विटा, जत, शिराळा, आटपाडी येथे मात्र लाथाळ्या सुरू आहेत. लोकसभा विधानसभेला गळ्यात गळे घालून लढलेले पक्षनेते नगरपालिका आणि नगर परिषदांमध्ये मात्र एकमेकांविरोधात शड्डू ठोकून उभे राहिल्याचे पाहायला मिळते. शिरपूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार नेते आमदार जयंत पाटील यांना आव्हान देण्यासाठी एकत्र आले आहे. महायुतीमध्ये तासगावमध्ये युतीचे घटक पक्ष एकत्र आल्याचं दिसत आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.